नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. सावेडी गावच्या वतीनं शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आली. सालाबादप्रमाणे यावेळी देखील शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे यावर्षी एक अनोखा उपक्रम सावेडी गावच्या वतीनं राबवण्यात आला. यावेळी वृक्षारोपण आणि शिवाजी महाराज हे घराघरांपर्यंत पोहोचावे या उद्देशानं छत्रपती शिवाजी महाराजांवरील पुस्तकांचं वाटप यावेळी करण्यात आलं. यावेळी सावेडी गावातील तरुण वर्ग मोठ्या संख्येनं या भव्य मिरवणुकीत सहभागी झाला होता. यावेळी आदित्य बारसकर, रोहन बारसकर, शुभम थोरात, तुषार ठाणगे, अक्षय बारसकर, राम बारसकर, संकेत वाकळे, वीर बारसकर, शिवदत्त बारसकर, लोकेश खामट, गणेश विखे, अवधूत बारसकर, सिद्धार्थ बारसकर, आकाश शेळके, मयूर दंडवते त्यासह मोठ्या संख्येनं गावातील तरुण सहभागी झाले होते.
सालाबादप्रमाणे ह्यावर्षीही आम्ही शिवजयंती साजरी केली. यात महिलांचाही सहभाग होता, तरुण मुलांचाही सहभाग होता. इथून पुढेही आम्ही शिवजयंती अशीच जोमात साजरी करू.
सालाबादाप्रमाणे ह्या वर्षी आम्ही शिव सावेडी गाव शिवजयंती साजरी केली. तर त्यामध्ये आम्ही सावेडी गावाचे वेश ते महादेव मंदिर ह्या एरियामध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम केला. तसेच घराघरात तसेच छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार हे घराघरात पोहोचवण्याचे पुस्तकाद्वारे काम आम्ही यावर्षी केलेले आहेत. धन्यवाद.
आज सावेडी गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती अतिशय उत्साहात साजरी झाली. याच्यामध्ये सर्वांचाच अतिशय जोमाने सहभाग होता. याच्यामध्ये लहान मुलं, युवा पिढी व महिलांचा सर्वांचा अतिशय चांगल्या प्रकारे सहभाग झाला. मी अपेक्षा करतो भविष्यात पण याच्यापेक्षा चांगली शिवजयंती आम्ही साजरा करायचे प्रयत्न करू आणि भरपूर आम्ही वेगवेगळे प्रकारे शिवजयंती साज जसे की त्याच्यामध्ये ढोलपथक होतं, युगंधर ढोलपथक होतं. आम्ही झाडे लाग वृक्ष ला रोपण केलं. त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार पुस्तकाद्वारे घरोघरी पोहोचवण्याचे प्रयत्न केले आणि अशा प्रकारे यावर्षीची दोन हजार चोवीसची छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती आम्ही साजरा करण्यात आली. धन्यवाद.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four ghadamodi, Ahmednagar.